सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गोदावरी नदीचा पूर ओसरलाय. रामकुंडा परिसरात परिस्थिती ही पूर्ववत होण्याची सुरुवात झाली आहे. गेल्या सहा दिवसांपासून nashik शहरासह जिल्ह्यात पाऊस सुरू होता. मात्र कालपासून पावसाने उघडून घेतल्यानंतर गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलाय. यामुळे गोदावरी नदी पातळीत कमी झाली आहे. रामकुंड परिसरात असलेले छोटे मोठे मंदिर हे पाण्याने वेढलेले असले तरी पुराचं मापक म्हणून ओळख असलेल्या दुतोंड्या मारुतीच्या तळपाया एवढं पाणी झालंय. गेल्या सहा दिवसांपासून रामकुंड परिसरात गोदावरी नदी पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र आता गोदावरी नदी पाणी पातळीत झालेली वाढ कमी झाली असून रामकुंड परिसरातील परिस्थिती आता पूर्ववत होताना पाहायला मिळत आहे. अनुचित प्रकार घडू नये यासाठी रामकुंड परिसरामध्ये सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले. जागर जनस्थान करिता भूषण जैन, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.